नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग तालुका मिरज येथील प्राथमिक आरोग्य केंद्र अंधारात. आरग पंचक्रोशीतील रुग्णांना जीवनदान देणाऱ्या आणि तब्बल 2 कोटी 40 लाख रुपये खर्च करून बांधलेल्या रुग्णालयात चक्क अंधारच पसरला. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे लाईट बिल थकल्याने महावितरणने वीज बंद केली असल्याने लाईट अभावी रुग्णालयात अंधाराचे साम्राज्य आहे. या परिसरातील इमर्जन्सी डिलिव्हरी पेशंट व इतर पेशंट यांना नाहक त्रास सहन करावा लागणार आहे, यात शंकाच नाही. यामुळे असून अडचण नसून खोळंबा अशी रुग्णालयाची अवस्था झाली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर दीपक शिंदे, प्राथमिक आरोग्य केंद्र आरग. इथे आज दुपारी 1 वाजल्यापासून आपल्या PHCची लाईट तोडलेली आहे. त्यामुळे सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र सध्या अंधारामध्येच आहे. आमच्या वरिष्ठांना या गोष्टीची ऑलरेडी आम्ही कल्पना दिलेली आहे. त्या संदर्भातला जो निधी आहे तो निधी लवकरात लवकर वितरित करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. MSCBच्या अधिकाऱ्यांनाही आम्ही कॉल केले होते, परंतु लाईट जोडण्यास त्यांनी या गोष्टीस नकार दिला आहे. लाईट नसल्यामुळे आता आम्हाला या रुग्णसेवा देण्यास, खास करून डिलिव्हरी किंवा इमर्जन्सी ॲक्सिडेंटच्या केसेसमध्ये देण्यास इथे अडचण निर्माण होत आहेत. तरी लवकरात लवकर MSCBने या गोष्टी लाईट इथे जोडावी अशी मी त्यांना रिक्वेस्ट करत आहे.